आष्टी तालुक्यातील बांबर्डा गावात अस्वलीने घातला धुमाकूळ. हनुमान मूर्तीसह इतरही मूर्तीची केली तोडफोड. वन विभाग आणि पोलीस विभागाने कोबिंग ऑपरेशन राबवून अस्वलीला केले जेरबंद. गावकऱ्यांनी अनुभवली वैऱ्याची रात्र. आष्टी तालुक्यातील जंगलव्याप्त भाग असलेल्या बांबर्डा गावात ग्रामपंचायतच्या शेजारी असलेल्या हनुमान मंदिरात अस्वलीने काल 31ला रात्री 10 वाजता येऊन चांगला धुमाकूळ घातला. सकाळी 5 वाजेपर्यंत तिथं धुमाकूळ सुरू होता. हनुमान मूर्तीसह मंदिरातील इतर देवी देवतेच्या मूर्तीची तोडफोड केली. त्यामुळे गावकऱ्यात भीतीचे वातावरण पसरले. सर्व गावकरी दमले होते. ग्रामस्थ, वन विभाग आणि पोलीस विभाग यांच्या मदतीने कोबिंग ऑपरेशन राबवून पहाटे 5 वाजता अस्वलीला जेरबंद करण्यात यश मिळाले आहे. हनुमान मंदिरात अस्वल शिरताच कुत्र्यांनी चांगलाच आरडाओरडा केला. काय झाले म्हणून ग्रामस्थांनी मंदिराजवळ गोळा झाले. अस्वल हनुमानजीला आलिंगन देऊन चांगली सैरावैरा करत होती. पोलीस पाटील मोहित बगलेकर यांनी आष्टी येथील वन परिक्षेत्र अधिकारी योगानंद उईके, तळेगाव वन परिक्षेत्र अधिकारी सूर्यवंशी, आष्टी पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेश जोशी, तळेगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार भोयर या सर्वांना या घटनेची माहिती दिली. चारही अधिकारी आपापल्या ताफ्यासह गावात दाखल झाले. सुरुवातीला अस्वलीला मंदिरात कोंडून ठेवण्यात आले. मात्र मंदिरातून अस्वल पळाल्याने गावकऱ्यात भीती निर्माण झाली. वन विभागाने लहान आणि मोठे असे दोन पिंजरे लावले. अस्वल मोठी असल्यामुळे लहान पिंजऱ्यामध्ये जाण्यात अडचण निर्माण झाली होती. त्यानंतर मोठा पिंजरा लावण्यात आला आणि त्यामध्ये अस्वल जेरबंद झाली. रात्री 10 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत गावकरी, पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी जागे होते. रात्रभर अस्वल हुलकावणी देत होती. सर्वजण तिच्या मागावर होते. अस्वल हल्ला करेल म्हणून कोणीही अस्वलीच्या जवळ जाण्यात धजावत नव्हते. अशातच अस्वलीने मंदिरातून पलायन केल्यामुळे धाकधुकही वाढली होती. मात्र गावकऱ्यांनी लाठीकाठी हाती घेत समयसूचकता दाखवली आणि अस्वलीला पुन्हा हनुमानजीच्या मंदिरात बंद करण्यात यश मिळाले. त्यानंतर पिंजरा बंद केल्यामुळे अस्वलीला जंगलामध्ये दूरवर सोडून देण्यात आल्याची माहिती वन विभागाने दिली.